Hey guys, welcome back to the another video, another vlog. आजचा जो व्लॉग आहे, वन्स अगेन स्वामींच्या आशीर्वादाने अ, आपल्याला पुन्हा एकदा karnataka राज्यात जाण्याचा योग येतो आहे. अ, मागील एका व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल की आपण अ, karnataka राज्यातील अ, बसवकल्याण जवळील अ, परतापूर नावाचे एक गाव होतं, त्या ठिकाणचा विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळ्याचा event आपण केला होता. तो event पाहण्यासाठी अ, त्या भागातील अ, बरेचशी लोक जमा झाली होती, आली होती. तर त्या event चा रेफरन्स घेऊन अ, आणखीन एक काम आपल्याला आलेलं आहे आणि ब- तो एक event आपल्याला ऑर्गनाईज करायचा आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपण अ, थेट अ, पाहूयात अ, व्हिडिओच्या माध्यमातून की तो event कसा पार पडला तो. आणि हा हा एक आणखीन एक तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं की अ, ही जी ब्लॉगची सिरीज आपण चालू केलेली आहे, अ, तुम्ही मेसेज किंवा कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्लीज प्रयत्न करा. ही जी सिरीज आहे ती तुम्हाला आवडती आहे की नाही, अ, जेणेकरून पुढे आम्हाला कंटिन्यू करायचंही समजेल.
तुम्ही पाहू शकता आत्ता गाड्या लोड होत आहेत आणि एक नवीन इन्व्हेंटरी आपण ॲड केलेली आहे. एल डीचे स्टेज मॉनिटर्स आहेत, ऐकूया त्याची ऑडिओ क्वालिटी.
लाडाची लाडूबाई माझी, लाडाची लाडूबाई माझी.
सर्व गाड्या लोड करून निघण्यासाठी फार वेळ झाला होता, त्यामुळे डायरेक्टली आपण साईडवरतीच ब्लॉग हा सुरू करतो आहोत. फायनली आमचा ट्रस हा इन्स्टॉल करून झालेला आहे आणि आता लाईन अरेजचे ब्रॅकेट्स लावण्याचं काम सुरू केलेलं आहे. आपण या ठिकाणी साठ चाळीस या साईजचा बॉक्स ट्रस उभारलेला आहे.
व्हिडिओ करा जावा, सेल्फी चपली घेऊन बाबा.
गाईज, आम्ही आलो इथं, काही काम धंदे नाहीत आम्हाला, हे काम निलेश सरांनी दिले, त्याच्यामुळे आलोय सगळेजण.
सरचा मनापासून आभार.
सरचा मनापासून आभार आणि आपण भेटू पुढच्या पलीकडच्या व्हिडिओमध्ये. इकडं बाजूला आहे, इकडं आहे ते, त्या व्हिडिओमध्ये भेटू लगेच एक सेकंदाच्या आत. हा.
साधारणतः संध्याकाळी साडेसात आठ वाजता karnataka राज्यातील दत्तापूर या गावी आम्ही पोहोचलो. पोहोचताच आम्ही कामाला सुरुवात केली. ट्रस आमचा फायनल झाला आहे. लाईन अरेजचे ब्रॅकेट्स पण इन्स्टॉल केले जात आहेत. त्याचबरोबर काही क्रू मेंबर्स हे पार लाईट्स इन्स्टॉल करत आहेत, शार्पीज इन्स्टॉल करत आहेत. तुम्ही पाहू शकता खूप जलद गतीने काम सुरू आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत, गरमी खूप जास्तीची आहे, त्यामुळे जेवढं पॉसिबल असेल तेवढं पूर्ण काम आम्ही संध्याकाळी फायनल करणार आहोत. ज्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा होणार आहे त्या ठिकाणचा आजूबाजूचा जो परिसर आहे, रोड आहे, तो खालीवर असल्यामुळे थोडासा ट्रस बॅलन्स करण्यासाठी आम्हाला त्रास होतो आहे. त्यासाठीच ही जिद्दोजहेद पोरांची चालू होती. गाईस, पाठीमागचा ब्लॉग जर तुम्ही पाहिलेला असेल तर एकाच वर्षामध्ये karnatakaतील आणखीन एका गावामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा होतो आहे आणि आपलं काम पाहून परत एकदा आपल्याला ही संधी मिळालेली आहे. एक गोष्ट मला तुम्हाला शेअर करायला आवडेल. मध्यरात्री साधारणतः तीन साडेतीन वाजता त्या गावातील काही स्थानिक कार्यकर्त्यांनी आमच्यासाठी जेवणाचं नियोजन केलं. अशी आपुलकी जिव्हाळा खूप कमी ठिकाणी पाहायला मिळते. याचबरोबर काही ठिकाणी वाईट अनुभवही आम्हाला मिळत असतात. हीच तर या व्यवसायाची खरी गंमत आहे. खरं तर मानावे तितके आभार कमीच आहेत या सर्वांचे. म्हणूनच तर प्रत्येक इव्हेंटमधील असे काही गोड क्षण असतात जे मनात घर करून जातात.
ही डुप्लिकेट सोनवणे का चालले डुप्लिकेट?
राईस लो थोडा, उगं लाईट आणू थोडं, लय पातळ केलं तुम्हाला, त्याच्यामुळे म्हणलो थोडं टाका म्हणून. कमी कर भावा, तू तर तो माझ्यापेक्षा फास्ट आहेस बघ.
आयला एवढ्या संध्याकाळी जेवायला भेटायले हा.
काय विषय आहे मग? ऍक्च्युली विषय काय
कमी कर, ही कर, ती कर.
नाही तर
डुप्लिकेट म्हणजे डुप्लिकेट.
चाटून काही यागीन गाडी म्हणणार आम्ही काहीच घेणं देणं नाही. त्याला म्हणतात पाणी, is a water, mineral water.
पचास बार बोले हैं, पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए वाई एस बनो और देश को संभालो.
दोन तासाची झोप कंप्लीट झाल्यानंतर आमच्या विश्वाला काम दिलेलं होतं प्रत्येकाला झोपेतनं उठवायचं. पहाटेचे सहा वाजलेले होते आणि विश्वा हा सर्वांना झोपेतनं उठवत होता.
डान्स डान्स एक डान्स एक डान्स.
तसला जर व्हिडिओ केला तर सर.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के।
सर्वजण उठल्यानंतर फ्रेश होऊन आम्ही लागलीच निघालो चहा पिण्यासाठी. नजीकच्याच एका चहा टपरीवरती गेलो असता तिथलं वातावरण पाहून मन अगदी फ्रेश झालं. खरं तर या व्यवसायाची गंमतच अशी आहे, वेगवेगळी गावं, त्यांची भाषाशैली आणि वेगवेगळी माणसं ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतात. आमचा चुलीवरचा चहा पिऊन झाल्यानंतर लागलीच आम्ही event साईडवरती आलो. त्या ठिकाणी स्टेजचं बरंचसं काम बाकी होतं. रात्री सर्व गोष्टी इन्स्टॉल करून ठेवल्यामुळं फक्त आता वायरिंगचं काम बाकी होतं. विश्वा ते करत होता. स्टेजचं काम ही बऱ्यापैकी आता कंप्लीट होत आलेलं होतं. आणि आता चला तर मग साऊंड ट्युनिंग आणि आर टी ए पाहून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता स्टेजचं काम हे झालेलं होतं. L E D wall on the way होती. एल ई डी वॉल आल्यानंतरनी एल ई डी वॉल ही त्या ठिकाणी इन्स्टॉल करणार होतो. सोफे वगैरे आपण सर्व काही इन्स्टॉल केलेले होते आणि हा फ्रंट लुक अशा पद्धतीने होता. स्टेजवरून तुम्ही पाहू शकता. ऑडियन्ससाठी ही चेअर्स वगैरे टाकून झालेल्या होत्या आणि तुम्ही पाहू शकता फायनल लुक हा अशा पद्धतीने दिसत होता. चला तर मग स्टेजवरच्या साईड फील आणि मॉनिटर्सच्या ऑडिओ क्वालिटीचा आनंद घेऊयात.
आणि आता फायनली ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत होता ती गोष्ट म्हणजे पी एचा साऊंड चेक आता आपण सर्वजण ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया.
आवाज वाढवा थोडा, थोडा आवाज वाढवा.
और इस बटगेरा ग्राम में बहुत सुंदर सा भारत देश के किस्मत लिखने वाले भारत भाग्य विधाता परम पूज्य।
आणि फायनली ज्यांच्या हातून विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न होणार होता ते या ठिकाणचे एम एल ए उपस्थित झालेले आहेत. ज्येष्ठ नागरिक, सर्व गावातील आजूबाजूची सर्व खेडेपाड्यातील सर्व पुरुष मंडळी, स्त्रिया वगैरे उपस्थित झालेले आहेत आणि हा अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपण पाहू शकता. फायनली अशा पद्धतीचा हा stage decor, light effect, sound effect तुम्ही पाहू शकता.
ಇದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಮಾಲಾ ಮೇಡಮ್ ಅವರಿದ್ದಾರೆ, ನೀಲಕಂಠ ರಾಠೋಡ್ ಅವರಿದ್ದಾರೆ, ಬಹಳಷ್ಟು ಎಲ್ಲ ಗಿರೀಶ್ ತಾಂಬೋಳೆ ಸಾಹೇಬರಿದ್ದಾರೆ. ಬಹಳಷ್ಟು ಜೋರಾಗಿ ಇವತ್ತು ಸನ್ಮಾನ್ಯ ಈಶ್ವರ್ ಖಂಡ್ರೆ ಅವರು ಹಾ, ಮೂರ್ತಿ ಉದ್ಘಾಟನೆ ಆದ ಮೇಲೆ ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆಯೊಂದಿಗೆ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅಂತ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಜೈ ಭೀಮ್, ಜೈ ಭೀಮ್, ಜೈ ಭೀಮ್. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಮಾಜಿ ಶಾಸಕರಾದಂತಹ ಮಾರುತಿರಾವ್ ಮುಳೆ ಅವರು ಕೂಡ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಬಹಳಷ್ಟು ಎಲ್ಲ ನಾಯಕರು ಕೂಡ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಪಟಾಕಿಗಳ ಸಿಡಿಮದ್ದಿನಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಡಾಕ್ಟರ್ babasaheb ambedkar ಅವರ ವಿಗ್ರಹದ ಉದ್ಘಾಟನೆ ನಿಮ್ಮ ಬೆಟಗೇರ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಡಾಕ್ಟರ್ babasaheb ambedkar ಅವರಿಗೆ, ಡಾಕ್ಟರ್ babasaheb ambedkar ಅಂತ ಭಾರತೀಯ ಸಂವಿಧಾನದ ಡಾಕ್ಟರ್ babasaheb ambedkar ಅಂತ ನೋಡಿ, ನಿಮ್ಮ ಊರಲ್ಲಿ ಒಂದು ಸಂಭ್ರಮದ ವಾತಾವರಣ, ಹಬ್ಬದ ವಾತಾವರಣ. ತಾವೆಲ್ಲರೂ ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆಯಿಂದ ಕೆಳಗಿಳಿಬೇಕಾಗಿ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ವಿನಯಪೂರ್ವಕವಾಗಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆ ಮೇಲಿದ್ದಂಥವರು ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆ ಕೆಳಗೆ ಹೋಗಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಲಾಗ್ತಾ ಇದೆ.
ರಾಷ್ಟ್ರ ಸಂವಿಧಾನಕ್ಕೆ ನೀನೆ ಶಿಲ್ಪಿಯು, ನೀನೆ ಶಿಲ್ಪಿಯು, ದಾರಿದೀಪವು, ನೀನೆ ಕಲಿಸಿಕೊಟ್ಟೆ ಸಮಾನತೆಯನು, ಸಮಾನತೆಯನು, ಏಕತೆಯನು. ರಾಷ್ಟ್ರ ಸಂವಿಧಾನಕ್ಕೆ ನೀನೆ ಶಿಲ್ಪಿಯು, ನೀನೆ ಕಲಿಸಿಕೊಟ್ಟೆ ಸಮಾನತೆಯನು. ನಿನ್ನ ಲೇಖನಿಯ ಬರಹ ದೇಶ ಗರ್ಜನೆ, ಒಂದು ಒಂದು ಮಾತು ಕೂಡ ಭೀಮ ಗರ್ಜನೆ. ನಾಯಕ ನೀನು ಭೀಮರ, ಮಹಾನಾಯಕ ನೀನು ಭೀಮರ, ನಾಯಕ ನೀನು ಭೀಮರ, ಮಹಾನಾಯಕ ನೀನು ಭೀಮರ, ನೊಂದ ಜನರಿಗೆ.
देवरूपं सुजीव निमल चक्कू कबीर गोस गौरवर्णन सुखाय अभय चित्तं निभय कामं सुरत धम्मं सुपेम विरत राज्यं सुजननेतन भीमरावं सरामी भीमरावं सरामी भीमरावं सरामी. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूषण तू भीमराजा.
आणि अशा पद्धतीने विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. खूप सुंदर अशा पद्धतीने event पार पडला. सो गाईज, अशाच पद्धतीचे नवनवीन ब्लॉग्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. event संपण्या अगोदर त्या ठिकाणी माझा मान सन्मान व सत्कार करण्यात आला, त्याबद्दलही मी सर्व गावकरी मंडळींचा शतशः ऋणी आहे. तुमच्या या सत्काराचा मी मनापासून स्वीकार करतो. धन्यवाद.